उरकावाना वय, उरकावाना वयनात का तयाऱ्या? तुमन्या तयाऱ्या म्हणून उगच राहो. इथला टाइम लागस तयारीसले.
हा ना माय, हा ना, जाऊत ना. काय तुम्ही बी इथला उदडले तर स्वतीन बहीण, म्हणून मी तुमले येवाना नाही म्हण राहिनो तो बरं तुमनं सुरू होई की किरगानी. हा, किरी किरी, किरी किरी करानं सुरू होई जास तुमनं लगेच. हा, 12 घर नाही, 12 बाया बागी बागी ये राहिन्यात. हा, मग तुमले आवत बजेट नाही शी. बडा काय घरन्या बाया राहतीस का ऐकी लेवाले? हा, तुम्ही बसतस काय नाही गाडीमा?
नाही ना, मग तडे रेल्वे बी सापडान पाहिजे ना आपली. हं? आपल्या काय घरन्या गाड्या राहतीस का? हाय गाडी आपण भाडातीन करेले. मग आव बिचारा आपली दुसराकडे जाणं वई ना. मग आपल्या टाइम ते टाइम सांगेल रास. आपण कशाला बेटाइम कराना?
हा ना माय, मग ई राय ना आता बागी बागी थांबा ना जरासं. मग कोणा झोला, कोणा चिवडा, कोणा कपडा ठेवाना राही जात असा. मग नमन टेमन करते ना, बाया बी सोय करते का नाही? का उठीस सुटीस गाडीमा बट्टीत नाही, पंडालमा बट्टी नाही ना अक्का, मग बायासी बी चपाटा मारो का काही नाही बरं. हा, रेल्वे बेले उसक नाही मग तडे मुक्काम करशात रेल्वे स्टेशनवर. दखना बिन काय सांगी आधी बबिता? मग वा दीदी माई, बाईजा नाही उनी व. बाईजा का घर राहू मनस बे. येणं सोडीस नी. अरे वाट डक डक, वाट डक डक शे ना मग बटी. आम्ही उभा बसरा सोडीस नी लागूत घरमा. आवरा जे माय म्हणतो तथा नीस नी. मग आपले गाड्या घोड्या ते भेटायला पाहिजे टाइम आहे टाइम. हा, आडच टाइम कधीशात मग काय, काय करशात बरं? हा व माया काही लागू दखमी. बाई म्हणा कोंबड्या अशी दिस ना. हो, तसं जाकी जुकी म्हणून ना मग. हा, मग म्हणा भाऊ, काय तुम सासरा, मग कोंबडीची देखरेख करली जात, मग सांगी म्हणून ना मग त्यासनी. कोंबडी सांगितलं रात बरं, टाइमवर पाणी, टाइमवर दाना, मग गंधरास ना. मग बडी सोय लावणी पडस बाई, तुम्हाला कशा ढोरेची सोय लावून अण्णा, तशी म्हणा कोंबडीची लावून ना बेन मी.
मी काय सांगे रेनू, आपण तिथला मा पाच जण चला. हा, गाडी मा जास्त जण का मामात नाही. आको दुसरी खेप टाकी देतो भाऊ. मग तिथला मा बाकीच्या नाही लागतील ती दुसरी खेप मा. आपण ते चला मा तिथला मा टाइम तर पास हुई राहणार बिनकाम ना. मग गाडी ना तो टाइम ही चालना. मग बागी बागी गोरख जागे बायासना काम नाही उगच म्हणो.
हा भाऊ, ते विषय चालू का मग? चालू आका, चला आपण तिथला मा. बहीण, अक्का, बायजा, बबिता ताई, मला ते अशी उत्सुकता लागी जायले ना, कदय जाऊन कदय नाही मी सुरत. हा, तुमले गप लागी बहीण. मला ते रातले बी जप लागणे, निसं स्वप्न फिरे बिन माले शिवपरान ना. मंगो माय, हा. दग बिन दीदी माय, बटासलेच लागी जायले उत्सुकता. मग जाऊत ना आपण, काल दिवशी कथा ते भेट जाई आपले. आज जात जात टाइम जाई आपले, कथा काय सापडाव नाही आज. मग जात जात बरोबर वे जाई आपले. चालू का? मग जाणं जे ना आपले.
ए अक्का, अण्णांचा तिकीट काढायला जायचे तस. अजून कशा उन्हात नाही बे? किती टाइम होई गया? काय करस बी तुना अण्णा बी थंडा दगड आहे ना. मग बागी बागी काम शे. हा, त्याला लाईन मा आहे ना. गणा जणे पुढे घुस जातस होणार. हा, तेव्हा माणूस सांगाव नाही. हो माय, म्हणा अण्णा तुझ्या पण चापटर आहे. हा, मग तुझी गण मन एक दोन. <laughs> काय कमाल करतेस बिन बाईजा. तुमले बी माहिती शे तुमना आंडवर न. हा, न म्हणते मग. कशा शेत अशी. मग अबा बांग्या गर्दी बी तटे. जो पण तो जावाना मन राही ना. मग जो पण तो सुरत जाई, जो पण तो सुरत जाई, मग तिकीट काढान जो की गर्दीच राही ना बहीण. मग तुम्ही अशा चावे दिसी ना, थांब ना, अजून दुसरी खेप येवान बाकी शे ना गाडीवर बी. अजून थोडं तरी राहिले, सविता राहिले. मग अजून चार पाच बाया राहिले, ते ना बागी बागी. तिला मग अण्णा बी तिकीट काढलंय आपलं पाच जणांचं. तिसं तिसं काढ्याच करते ना त्या. मग हा, माय, उरका वा, तुम्ही काय बस बस देवा ते तुम्ही आडोरी स्कोर वर्षात ना. मग काय माय, तिकीट काढलंय ना मग. हा, कदाशी आपली रेल्वे बिल्वे टाइम बीम कदाई बी जायशी.
हा, अर्धा तास मा मंद राहणार. आई रेल्वे के का आपलीच रेल्वे शे म्हणे. हा, मग पटापटा बट जात बरं, गर्दी बेकार राही म्हणतं. जटे जागा सापडणे तटे बटी लेवानं. कोठे बी बैठो मग ती जागा. हा, माय म्हणे धक्का सीन वसीन बुक्का सीन वसीन चालावच नाही आते. मग अशा रेल्वे फुल राहते ते बस. नाही खरं का? हा.
हा, माय आका पटापटा बटसूत बहीण. मग एकमेकांची जागा समाय लेवानी. हा, हा, मग माय जा. जो पहिले बटे त्याने जागा समय ठेवानं. हा, मग कोठे बी जागा भेटो बिन जाण्याची सुरत आपली. काय करतीस मग? दकाना माय अक्का, काय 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 गर्दी शे बी नाही. येडी वाकडी. नाही सुवास लेवाले जागा, नाही बसाले जागा. माय, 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 माय. बेकारच गर्दी वय बी पंडाल मा सुरतले कथा मा. मायवर आणि का बरं गुजरात कितला मोठं शे बेन. गुजरात ना अख्खा लोक आहे, महाराष्ट्र ना अर्धा लोक आहे. आखो नानारा राज्यस मा लोक राहतस बेन, बेकार गर्दी होई ना. हा, या रेल्वेत बोंब मारी उठी राहिन्यात. हा, मग हो माय जशी भेटली तशी जागा पण भेटी ते गई माय. हा, मग तुना अण्णा बी नंबर बटी घ्या मग गणपती बाप्पांगत. भारी जागा भेटी गे तुना अण्णाले. मग अगो बाकीच्या नाही कधी घेताय सविता? अजून बहिणीले सांगू ममता, कधी घेते बाकीने?
बहीण मारू, बेकार गर्दी शे साल. हा, रेल्वे उनो अशी वाटतंय माले, माले जागा भारी भेटी जाई म्हणतं, बटा जागा समायली सुमी. पण कसाले बाई, जागाच नाही हो. गुसू गुसू तिथला माते गणत लोकशी झडशा मारी मारी जागा करी लिदी. मग आपला बरं झोला झोला बरं ठेवाय गे आडे ताण नाही शे. मग मन मागे झोला मस्त ठी देलेत, माले बी मस्त जागा करलेल शे.
हा, माय हो, तुम्ही त्या कामा गण फास्ट शेतस, गण चाप्टर आहेत तुम्ही. जागा जुगा करा मा स्वतःनी सोय भारी करताय असो आपली. हा, दुसरा जायत ना खड्डा मा, आपली सोय भारी व्हायला पाहिजे बस.
हा, मग चॅप्टरपणा राहणं पडस ना, रेल्वे मा जावाले येवाले प्रवास करा माय ना, चॅप्टरपणा राहणं पडस, नाही ते मग काही नाही. हा, जो चॅप्टरपणा कधीच नाही चढाव नाही तो मागेच रही जाई, रेल्वे सापडाव नाही मग त्याले.
जाऊ द्या माय अक्का, बायजा, उका ते एखादा भजन बिजन म्हणा, बोर भलतं वीराय ना बरं रेल्वे मा. अवकल काय काय आपलं भजन तरी म्हणत आपलं आपलं. भोले बाबाना दरबार मा जाई रायनोत. हा, माय म्हणा हो का? बायजा हो का? आता तुम्ही म्हणा ते बडायनं गाणं. भोले बाबाना भजन बिजन म्हणा ते. हा, तुम्हाला तोंडेवाडी ऐकेलच नाही शे म्हणत. म्हणा समाय मग. बड़ी दूर नगर से आई हूँ भोले तेरे दर्शन के लिए। बड़ी दूर नगर से आई हूँ भोले तेरे दर्शन के लिए, ओ बाबा तेरे दर्शन के लिए। एक बेलपत्र मैं लाई हूँ, एक बेलपत्र मैं लाई हूँ भोले तुझे अर्पण के लिए, एक बेलपत्र मैं लाई हूँ भोले तुझे अर्पण के लिए। नाही रे मोती चाहिए ना धन दौलत के लिए, नाही रे मोती सोना है ना धन दौलत के लिए। मा इथलं जिरा ना पुल्लो नी ना माय अक्का माले. हा, जितलं बोल तितलं बोल बिन बिचारा, भोले बाबा माफ कर दे, भोये बाई. भोई बाई शे मी बाईजा, भोले बाबा माफ कर दे, बरं माटा गाणं गुणं येस माले. हा, बाईजा गण बडाय ना म्हणा मग गाणं तुम्ही. हा, मग मी म्हणस ते. बेलाच्या पानावर बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं, बाई मला सापडलं सोनं. बेलाच्या पानावर बाई मला सापडलं सोनं. शंकर पार्वती ते हाय ते दोघ जण. बेलाच्या पानावर बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं, बाई मला सापडलं सोनं. नाही माय अक्का, आधी बाकीना गाणा तर राहू द्या म्हणाले. आता ना जरासं खान पीन करल्या. मग ते बांधलचं खायला माय भुका लाग्यात. मग काय करतस खायलूत. अजून टाइम लागे ना मग, 2-3 तास तरी लागतील बिडाले अजून. मग माय खरं आहे, खायलूत बोलते भूक लागली बिन कशी बी.
राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरे का. हा, तरच तुमले असे नवीन नवीन व्हिडिओ दखायला भेटतील मग. हा, आणि चला मग शिवपुराणले ऐकाले.